हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 24 डिसेंबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. दुपारी 1:12 पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो हर्षण योग आहे. सायंकाळी 4:02 वज्रयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी 1:12 भवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:31 बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. जर या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत असेल तर त्यांनी आपल्या जन्मकुंडलीसह जवळच्या ज्योतिषाशी संपर्क साधावा आणि जाणून घ्यावं की शनी आपल्या जन्मकुंडलीमध्ये शुभ स्थितीत आहे का अशुभ. जर अशुभ स्थितीत असेल तर त्रास जो होत आहे तो कमी करण्याचा मार्ग ज्योतिषी आपल्याला दाखवतील. अर्थात शनिदेवतेची आपल्याला धार्मिक सेवा करावी लागणार आहे आणि इतर काही गोष्टी असतील त्या ज्योतिषी त्यांना सांगणार आहे. शुभ असेल तर काही करण्याची गरज नाही मित्रांनो. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7:10 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:07 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या मंगळ 10 नोव्हेंबरपासून, शुक्र 14 डिसेंबरपासून अस्तंगत होत चाललेले आहेत. वक्री ग्रहांमध्ये सध्या गुरु ग्रह हा 11 नोव्हेंबरपासून वक्री होत चाललेला आहे. तर हे तीनही ग्रह जे आहेत ते आपल्याला काय फळ देतील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करायची मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य प्रमोण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतु पौष मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे धनिष्ठा नक्षत्रे हर्षण योगे विष्टी करणे चतुर्थी शुभ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 1:12 असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 24, 28, 29 जानेवारी दिनांक 1, 2, 8, 10, 11 आणि 12. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 29 जानेवारी दिनांक 2 आणि 5. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 24, 25 आणि 29 जानेवारी दिनांक 1, 5 आणि 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 25, 28, 29 जानेवारी दिनांक 2, 5, 11 आणि 12. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 25, 28 जानेवारी दिनांक 1, 5, 8, 10 आणि 11. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. यात उपनयन करण्यासाठी 4 फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी 3 फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी 6 फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी 4 फेब्रुवारी, तर देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी 6 फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही मित्रांनो, कारण शुक्र ग्रहाचा अस्तकाल सुरू आहे मित्रांनो आणि शुक्र ग्रह हा या विधींचा कारक ग्रह आहे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहिताचा संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये पंचमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले संबंधित कुटुंबातील कोणी परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी 1:12 भद्रा योग आहे. या भद्रा योगाचा स्वामी राहू असल्यामुळे या काळात जे काही आपण विशेष किंवा महत्त्वाची कामे कराल तर ते रखडण्याची किंवा त्यात अपयश मिळण्याची शक्यता जास्त राहील. तेव्हा आपण इतर वेळेत आपली कामे करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश संपादन करता येईल. मित्रांनो, या काळामध्ये राहू काळामध्ये म्हणजे राहू भद्रा योगाचा स्वामी असल्यामुळे त्याच या काळामध्ये आपण जी रेग्युलर कामे आहेत तीच करावी, विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नका. अग्नी पृथ्वीवर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण सुरू करू शकता. राहू काळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना हमखास बिघडवणार मित्रांनो, किंवा अडथळे निर्माण करणार. तर असे होऊ नये म्हणून आपण या काळामध्ये 1.5 तासाच्या केवळ रेग्युलर जी कामे आहेत तीच करावी, विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नये. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.